नमस्कार मंडळी, मी आरती. चला तर मग आज आपण कोथिंबीर वडी बनवू. त्याच्यासाठी आता पावसाळ्याचे दिवसही आहे आणि कोथिंबीर वडी पावसाळ्याच्या दिवसातून खूपच छान लागते. आता मी कोथिंबीर वडीची तयारीही करून घेतलेली आहे बघा. आता मी कोथिंबीर परातीमध्ये घेऊन त्याला थोडे मीठ लावून घेते. आता मीठ लावून म्हणजे मीठ का लावून घ्यायचं की कोथिंबीरीला आपलं म्हणजे थोडं पाणी ते धुवून घेतलेलं असतंच, मग कोथिंबीरला पा मीठ लावून घेतलं की थोडं पाणीही सुटतं आणि आपल्याला बेसनही कमी लागतं, त्यामुळे बेसन व कोथिंबीर वडी ही कुरकुरीत होते. आता मी मीठ लावून घेतलेलं आहे कोथिंबीरला. आता त्याच्यातच आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची व थोडे जिरे घालून मी थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजे आंबट गोड चवीची कोथिंबीर वडी आपली होते. त्यातच चवीपुरते मीठ, हळद आणि हिंग घातलेलं आहे. आता त्याच्यामध्येच मी थोडं दोन तीन चमचे पांढरे तीळ घालून घेते बघा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एक आपण बेसन टाकलं की ते एका जागी राहून जातं. त्यामुळे आता आपण मी पूर्ण एक मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे त्याला. तर त्याच्यामध्येच मी एक वाटी बेसन घालून घेते व दोन तीन चमचेच मी तांदळाचे पीठ घालून घेणार आहे. ते काय म्हणजे त्याच्यासाठी कुरकुरीतपणा येतो कोथिंबीर वडीला म्हणून. चला तर मग आता आपण मळून घेऊ चांगलं हे पीठ. थोडं लागल तसं लागल तसं पाणी घालायचं, कारण की आपल्या कोथिंबीरला आधी थोडं मिठाचं पाणीही सुटलेलं असतं बघा. आता मी थोडं थोडं पाणी घेऊन थोडं थोडे पाणी घेऊन पीठही चांगले मळून घेते बघा. आता एक पाच दहा मिनटं पीठ हे असंच ठेवून देणार आहे. पाच दहा मिनटानंतर ना मी बघा त्याचे छोटे छोटे असे रोल तयार करून घेणार आहे बघा. आता हे रोलही तयार झालेले आहेत. आता आपण मी रोल तयार करेपर्यंत मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणीही इडली हे वाप कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण कोथिंबीर वडी ही चांगली वाफवून घेऊ बघा. एक पाच दहा मिनटं कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी ठेवून देऊ. आता कोथिंबीरची वाफही बाहेर जाऊ नये भांड्याची म्हणून मी त्याच्यावर पाण्याने भरलेला तांब्याही ठेवलेला आहे, जेणेकरून कोथिंबीर वडी आपली पटकन उकडेल बघा. आता आपली कोथिंबीर वडी ही उकडलेली आहे. चला तर मग आता आपण बघू, चमच्याच्या साहाय्याने मी कोथिंबीर वडी उकडली की नाही बघते. आता गार झालेली आहे कोथिंबीर वडी, तीही मी ताटामध्ये काढून घेते बघा. पूर्ण गार झालेली आहे. आता गार झाली की चिरताही चांगली येते बघा. आता मी कोथिंबीर वडी चिरूनही घेते बघा. कोथिंबीर वडी चिरस्तवर मी कढईमध्ये तेलही गरम करत ठेवलं होतं. आता तेलही पाच दहा मिनिटांत गरम होईल. आता आपण कोथिंबीर वडी तेलात सोडून घेऊ बघा. पटपट पटपट मोठ्या गॅसवरतीच कोथिंबीर वडी ही सोडून घ्यायची. एक पाच दहा मिनटं कोथिंबीर वडी ही मोठ्या गॅसवरतीच तळून घ्यायची आणि त्याच्यानंतर ना मंद मध्यम आचेवरती तळला तरी चालते. त्याच्यामुळे कोथिंबीर वडी ही आपली कुरकुरीत होते बघा. तर मग आता आपली कोथिंबीर वडी तळूनही तयार झालेली आहे. चला तर मग आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.